महिलांचे फोन आले की परत लाईव्ह घ्या, मध्येच लाईव्ह बंद केली म्हणून आपण परत लाईव्ह घेतलेली आहे. तर नक्कीच पटकन जॉईन व्हायचं आहे आणि तुमचे काय प्रश्न असतील ते विचारायचे आहेत. या लवकर लवकर लाईव्ह. तर मग अशीच उत्तर दिलं होतं मी, बऱ्याच प्रश्नांचे तुमचे उत्तरं दिलेली आहेत, पण मला काही महिलांचे आत्ता कॉल आले की परत लाईव्ह घ्या ताई म्हणून, कारण बऱ्याच महिलांच्या कमेंट ह्या मला पास होत नव्हत्या असं कळलं मला. जय महाराष्ट्र. आज शेवटचा दिवस आहे, ज्यांनाही फॉर्म भरायचे आहेत त्यांनी फॉर्म भरून घ्यायचे आहेत अंगणवाडी सेविकांकडून लवकरात लवकर. अजून तरी आपल्याला पुढची तारीख वाढवून दिलेली नाही, पण जर दिली समजाच तर आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत तुम्हाला. तर नक्की तुमचे काही प्रश्न असतील तर विचारा. मी मगाशी बऱ्याच प्रश्नांची उत्तरं दिली, पण काही महिलांच्या कमेंट मला येत नव्हत्या असं त्यांचं म्हणणं होतं. मला कॉल आले बऱ्याच महिलांचे की ताई आमच्या कमेंटच तुमच्याकडे पास होत नव्हत्या, म्हणून मी परत लाईव्ह घेतलेली आहे. अकरा सप्टेंबरला भरलं पण अजून हां, ज्यांचे फॉर्म पेंडिंग आहेत ना, तुम्ही ते कुठल्या कारणास्तव तुमचा फॉर्म पेंडिंग आहे जरा चेक करून घ्या ना एकदा. कारण काय झालेलं आहे ना बघा, आजची जी अपडे अपडेट आहे आपल्याकडं ते असं झालेलं आहे की बऱ्याच महिलांनी फॉर्म हे घाई गडबडीमध्ये भरले किंवा कोणाकडून तरी भरून घेतले. आता बऱ्याच महिलांनी जुलैमध्ये फॉर्म भरले पण त्यांचे फॉर्म अजून सुद्धा पेंडिंग दिसत आहेत. तर आता नारी शक्ती ॲप तर ओपन होत नाही मला माहिती आहे, पण तरी सुद्धा जर नारी शक्ती ॲप ओपन होत असेल तर एकदा तुमचं ना स्टेटस पाहून घ्या फॉर्मचं काय आहे, कशामुळे तुमचा फॉर्म जो आहे तो पेंडिंग दिसतोय ते पहा. त्याच्यामध्ये बघा असं असू शकतं की तुम्ही डॉक्युमेंट चुकीच्या पद्धतीने अपलोड केला असेल. फॉर्म पेंडिंग कोणाचे आहेत त्याच्यासाठी सांगते की कुठल्या कुठल्या कारणामुळे तुमचा फॉर्म हा पेंडिंग असू शकतो कंटिन्यू, म्हणजे जुलै महिन्यापासून काही महिलांचे फॉर्म पेंडिंग आहेत, मला असे प्रश्न आलेले आहेत. तर बघा तुमचा फॉर्म या कारणामुळे पेंडिंग असू शकतो. एक आहे ते म्हणजे तुम्ही डॉक्युमेंट्स व्यवस्थित सबमिट केले नसतील किंवा चुकीच्या डॉक्युमेंट म्हणजे समजा आता आधार कार्डच्या जागी राशन कार्ड सबमिट केलं असेल किंवा अजून वेगळं कुठलं डॉक्युमेंटच्या जागी वेगळं डॉक्युमेंट सबमिट केलं असेल किंवा मोबाईल नंबर चुकला असेल किंवा आधार नंबर चुकला असेल, काहीही, किंवा समोरचे अधिकारी जे तुमचा फॉर्म चेक करत आहेत जर त्यांना तुमचा फॉर्म हा क्लिअर दिसत नसेल ना तरी सुद्धा तुमचा फॉर्म हा पेंडिंग आहे.
हे आजच माहिती आली आपल्याकडे की त्याच्यामुळे सुद्धा तुमचे फॉर्म पेंडिंग असू शकतात. तर नारी शक्ती ॲप जर ओपन होत असेल तर तुम्ही एकदा चेक करून घ्या. तिथे जाऊन व्ह्यू रिझनवर जायचं, पेंडिंग जिथे तुम्हाला दिसतं तिथे व्ह्यू रिझन असतं, व्ह्यू रिझनवर जाऊन तुमच्या फॉर्मचं स्टेटस पाहायचं आहे काय आहे. जर नारी शक्ती ओपन होत नसेल तर आपण काही करू शकत नाही, पण तुम्हाला अजून एक दुसरी माहिती सांगणार आहे, त्याच्यावर मी ऑप्शन देणार आहे. त्याचबरोबर ज्यांनी वेबसाईटवर फॉर्म भरलेले आहेत तिथं जर त्यांचा फॉर्म पेंडिंग दिसत असेल तर नक्की पटापट लवकर वेबसाईटवर जावा. वेबसाईट ओपन होतीये का पहा. वेबसाईट ओपन आहेच मला वाटतंय, फक्त नवीन फॉर्म भरण्यासाठी वेबसाईट ओपन नाही, पण वेबसाईटवर जायचं आहे. ज्यांचे फॉर्म वेबसाईटवर पेंडिंग आहेत त्यांनी पटापट चेक करायचंय की तुमचा फॉर्म हा कशामुळे पेंडिंग आहे, कुठल्या कारणास्तव तुमचा फॉर्म घेत. दोनच मिनिटांमध्ये कमेंट घेणार आहे. फक्त हा माझा एक प्रश्न जो आहे, जी अपडेट नवीन आली ती अपडेट पहिले देते तुम्हाला, खूप महत्त्वाची अपडेट आहे. बऱ्याच महिलांचे फॉर्म जुलै महिन्यापासून पेंडिंग आहेत, तर त्या पेंडिंग कशामुळे आहेत त्याचे त्याचं जे आहे ते उत्तर आपल्याला आज भेटलेलं आहे. म्हणून मगाशी पण लाईव्ह घेतली, पण बऱ्याच महिलांच्या कमेंट माझ्याकडे पास होत नव्हत्या मगाशी, तर त्याच्यावर मी सांगितलं नाही तर नारी शक्ती किंवा मग वेबसाईटवर असाल तर वेबसाईटवर जाऊन व्ह्यू रिझनवर जाऊन चेक करायचं आहे तुमचा फॉर्म कुठल्या कारणामुळे पेंडिंग आहे. एडिटचा ऑप्शन असेल तर पटापट एडिट करून घ्या. आता मला माहिती आहे एडिटचा ऑप्शन अजून आलेलं नाही, पण जर आलं तर, नाही तर ह्याच्यावर तिसरं ऑप्शन तुमच्याकडे एकच आहे, आधा अंगणवाडी सेविका ज्या आपल्या आहेत ना त्यांच्याकडे जायचं आहे, त्यांच्याकडे जाऊन एकदा फॉर्म तुमचा कशामुळे पेंडिंग दाखवत आहे तो पटकन चेक करून घ्यायचा आहे आणि एडिट त्यांच्याकडनं तिथून करून घेऊन तुमचा फॉर्म परत सबमिट करायचा आहे. आता हे झालं ज्यांचे फॉर्म पेंडिंग आहेत त्यांच्यासाठी. आता दुसरी जी माहिती आहे, ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झालेत म्हणजे कायमस्वरूपी रिजेक्ट झाले आहेत तर त्यांनी सुद्धा अंगणवाडी सेविकांकडे जायचं आहे. त्यांचे ज्यांचे फॉर्म फक्त रिजेक्ट झालेत किंवा ज्यांचे कायमस्वरूपी रिजेक्ट झाले त्यांनी सुद्धा अंगणवाडी सेविकांना भेट द्यायची आहे. त्यांच्याकडनं जर नवीन फॉर्म तुम्हाला भरता येत असेल तर नवीन फॉर्म तुम्ही भरून घ्यायचा आहे. कारण आता तुमचा फॉर्म हा कुठल्या कारणामुळे रिजेक्ट झाला हे फक्त तुम्हाला माहिती आहे, मला पण माहित नाही, बरोबर ना. मग ते एकदा रिझन चेक करून घ्या आणि अंगणवाडी सेविका तुम्हाला याच्यामध्ये मदत करू शकतात. कालही सांगितलंय, पण ही आज नवीन माहिती आपल्याकडे आली आहे म्हणून मी ही नवीन माहिती सांगितली तुम्हाला. ताई रिजेक्टला का? हा, मी रिजेक्टचं ऑप्शन दिलं ना ताई तुम्हाला. आता तुमच्याकडे एकच ऑप्शन आहे, अंगणवाडी सेविकांकडे जायचं आहे. बघा आता नारी शक्ती ॲप ओपन होत नाहीये, मला माहिती आहे ते, पण तरी मी एकदा सांगते की बाबा एकदा चेक करा नारी शक्ती ॲप जर होत असेल ओपन तर, होत नसेल ज्यांनी वेबसाईटवर भरला असेल तिथं त्यांना काय ऑप्शन आलं का चेक करा. आणि दोन्हीकडे काही ऑप्शन नसेल तर पटकन मी काल पण सांगितलं व्हिडिओमध्ये की अंगणवाडी सेविकांना भेट द्या, त्यांच्याकडनं जर एडिट करता येत असेल तर एडिट करून घ्या. त्यांच्याकडे दिलेला आहे पासवर्ड आणि लॉग इन I D, त्यांच्याकडे युजर I D आणि पासवर्ड त्यांना दिलेला आहे, त्या तुमचा फॉर्म हा एडिट करू शकतात. मला कालच ही माहिती होती. तर अंगणवाडी सेविकांना एकदा भेट द्या आणि त्यांच्याकडनं तुमचे फॉर्म एडिट करून घ्या. आता जास्त वेळ तर आपल्याकडे नाही, आपल्याला त्यांनी आजचीच तारीख सांगितली होती, पण तरी सुद्धा एकदा अंगणवाडी सेविकांना जाऊन तुम्ही भेट द्या. मी पण माझ्याकडनं काही प्रयत्न होत आहेत का बघते मी आज कॉल करून वगैरे. काय होतं ना, हे कधी कधी फोन पण उचलत नाहीयेत त्या, कारण कसं त्यांच्यावर पण खूप प्रेशर आहे ना कामाचं.
जसं त्यांच्या अंगणवाडीचं पण आहे आणि आपल्या नवीन फॉर्म भरण्याचं पण आहे. तर आणि आता आमच्यासारखे लोक सांगतायत अंगणवाडी सेविकांकडे जा, अंगणवाडी सेविकांकडे जा, त्याच्यामुळे अजून त्यांच्यावर लोड आलेला आहे. जसं बँकेकडे कसं सगळी गर्दी गर्दी झाली आहे तसंच अंगणवाडी सेविकांचं पण झालेलं आहे. ॲक्च्युली त्यांना बोलून तर काय उपयोग आहे ना, शेवटी त्या पण किती काम करणार. पण आता आपल्याकडं त्यांच्याशिवाय काहीच ऑप्शन नाही, त्यामुळे आपल्याला त्यांच्याकडे जावंच लागणार आहे. त्यामुळे ज्यांचे फॉर्म रिजेक्ट आहे, ज्यांचे फॉर्म पेंडिंग आहे, ज्यांचे फॉर्म कायमस्वरूपी रिजेक्ट झाले, अशा सर्व महिलांनी, सर्व बहिणींनी त्या अंगणवाडी सेविकांना भेट द्यायची आहे. ही सर्वात महत्त्वाची माहिती तुम्हाला आज सांगितलेली आहे. ज्यांचे फॉर्म रिजेक्ट किंवा पेंडिंग आहेत, कुठल्या कारणास्तव पेंडिंग आहेत चेक करायचं आहे. ज्यांचे फॉर्म हे अप्रूव्हल झालेले आहेत, आधार सीडिंग झालेलं आहे, सर्व काही तुमचं ओके आहे, तर बघा काल बऱ्याच महिलांना पैसे आले. म्हणजे मी मागाच्या व्हिडिओमध्ये पण लाईव्हमध्ये पण सांगितलं की पाचशे एकवीस कोटी रुपये महिलांच्या खात्यामध्ये कालपर्यंत, म्हणजे म्हणजे कालचा एका दिवसाचं सांगते बरं का मी, फक्त पंचवीस तारखेचे वेगळे आले, सव्वीसचे वेगळे आले, पण काल फक्त एका दिवसाचे पाचशे एकवीस कोटी रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेत. मग त्याच्यामध्ये तीन हजार असतील किंवा मग त्याच्या सॉरी त्याच्यामध्ये साडेचार, तीन महिन्याचे तुमचे साडेचार असतील. ज्यांनी जुलै आणि ऑगस्टमध्ये फॉर्म भरलाय ना त्यांना फक्त साडेचार हजार रुपये येणार होते, बरोबर ना. मग ते साडेचार हजार आले. किंवा ज्यांना दीड हजार येणार होते, मग तीन हजार रुपये ज्यांना आले होते त्यांना दीड हजार रुपये येणार होते, त्यांना दीड हजार पण आलेले आहेत. फक्त कमेंट का नाही करत आहेत महिला पैसे आले म्हणून, मला काही कळतच नाहीये. कारण कालचे पाचशे एकवीस कोटी रुपये गेले कुठं मग? इथं फक्त पैसे आले नाहीत ताई, पैसे आले नाहीत ताई, एवढेच कमेंट येत आहेत. मग एवढे पैसे कुणाच्या अकाउंटला गेले? <laughs> महिलांच्याच अकाउंटला गेलेले आहे, ज्या लाभार्थी महिला आहेत. मी असं एक जोक करत आहे की कुठे गेले म्हणून, कारण सगळेच म्हणतायत ना पैसे आले नाही आले नाही, म्हणून मी म्हणते मग कुठे गेले एवढे पैसे कालचे? तर ज्यांच्या अकाउंटला पैसे आलेले आहेत त्यांनी सुद्धा कमेंट करा. तुमचे पैसे काय परत घेणार नाहीये कोणी, बरोबर ना. पण कमेंट करा की जेणेकरून ज्या महिलांना आले नाही त्यांना कळेल की बाबा पैसे येत आहेत म्हणून. आणि आज सुद्धा बऱ्याच महिलांच्या अकाउंटला पैसे येणार आहेत. अजून पैसे आले नाहीत, आजचा दिवस बाट पहा, आज येतील तुम्हाला पैसे. आज संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत टाइम आहे आपल्याला. आदितीताई तटकरे ज्या आपल्या आहेत बालविकास मंत्री, त्यांनीच ट्विट केलेला आहे आणि न्यूजपेपरमध्ये सुद्धा बातमी आलेली आहे. आज रात्रीपर्यंत सर्व महिलांच्या अकाउंटला पैसे येणार आहेत. युद्ध पातळीवर सर्व काम चालू आहे. काही तांत्रिक अडचणीमुळे होऊ शकतंय तुमच्या अकाउंटला पैसे आले नसतील, पण येणार आहेत. आज एक एक दिवस वाट पहा, मग बघूया उद्याचे अपडेट काय येते ते उद्याचं उद्या. आजपर्यंत एवढे अपडेट आपल्याकडे आलेली आहे. त्याच्यामध्ये फॉर्म रिजेक्ट झालं, त्याच्यानंतर ज्यांना नवीन फॉर्म भरायचे त्यांच्याकडे आजचा सध्या तरी आज आजचाच दिवस आहे, म्हणजे या क्षणाला आजचाच दिवस आहे. जर उद्या काही माहिती आली तर आपण उद्या सांगूया तसं नवीन.
काय असतील तुमचे प्रश्न तर अजून विचारा. मी सर्वांचेच प्रश्न घेतलेले आहेत तसे. ज्यांना कोणाला पैसे आले नाही त्यांना येतील. फॉर्मचे स्टेटस चेक करायचं आहे. फॉर्मचं स्टेटस ज्यांना चेक करायचं आहे ना, बघा नारी शक्ती ॲप तर आता ओपन होत नाही, तुम्हाला माहिती आहे, मलाही माहिती आहे, बरोबर. जर नारी शक्ती ॲप ओपन होत असेल तर तुम्ही तिथं तुमच्या फॉर्मचं स्टेटस चेक करू शकता. वेबसाईटवर फॉर्म भरला असेल तर वेबसाईटवर तुमचं फॉर्मचं जे स्टेटस आहे ना ते चेक करायचं आहे, ते एकदा चेक करून घ्या. किंवा मग तिसरं ऑप्शन अंगणवाडी सेविका आहेत तुमच्याकडं. हे दोन ऑप्शन तुम्हाला आहेत. एक तर आपलं नारी शक्ती ॲप आता तो ओपन होत असेल तर करू शकता किंवा मग वेबसाईटवर करू शकता जर तुम्ही वेबसाईटवर फॉर्म भरला असेल तर. नाही तर अंगणवाडी सेविकांकडे जायचं आहे, तिथे जाऊन तुमच्या फॉर्मचं स्टेटस चेक करायचं आहे. पण एकदा तरी तुम्ही ज्या ठिकाणी ऑनलाईन स्वतः फॉर्म भरलाय ना तिथं एकदा बघा तुमच्याकडनं काही होतंय का आणि त्याप्रमाणे करा. कारण फॉर्मचं स्टेटस काय आहे हे तुम्हाला माहिती असणं खूप गरजेचं आहे. फॉर्म पेंडिंगचं मी सांगितलंय की बरेच प्रॉब्लेम झालेले आहेत की महिलांच्या अकाउंटला पैसे न येण्याचं कारण काय आहे, तर फॉर्म पेंडिंग आहे. तर फॉर्म का पेंडिंग आहे, कुठलं रिझन आहे, कुठलं डॉक्युमेंट तुम्ही व्यवस्थित सबमिट केलं नाही, मग त्यासमोरच्या अधिकाऱ्यांना व्यवस्थित दिसत नाही का, काय प्रॉब्लेम झालाय, हे सर्व एकदा चेक करून घ्या आणि त्याप्रमाणे परत ती प्रोसेस अंगणवाडी सेविकांकडनं करून तो फॉर्म परत सबमिट करा. त्यांच्याकडे ते अधिकार दिलेले आहेत सर्व. हा, काल काल बऱ्याच महिलांच्या अकाउंटला दीड हजार रुपये आलेले आहेत, साडेचार हजार रुपये सुद्धा आलेले आहेत. आज बऱ्याच महिलांच्या अकाउंटला पैसे येतील. मी सांगितलं ना मगाशी पाचशे एकवीस कोटी रुपये काल महिलांच्या खात्यामध्ये जमा झाले. आता ज्यांना जमा झाले नाही ना त्यांनी एकदा त्यांच्या फॉर्मचं स्टेटस पाहून घ्या, बँकेचं स्टेटस पाहून घ्या. आता मगाशी मी अजून एक अपडेट तुम्हाला दिली होती की बऱ्याच महिलांनी आधार सीडिंग केलंय, केवायसी केलंय, बरोबर, ई केवायसी केलंय, तुमचा आधार वगैरे लिंक सर्व काही केलेलं आहे. पण काय झालंय ना, तुम्ही आता बँकेत गेलात, डॉक्युमेंट देऊन आलात, बरोबर ना, बँकेत गेलात, डॉक्युमेंट देऊन आलात, पण तुमचं अजूनही आधार सीडिंग झालं नाही किंवा केवायसी झालं नाही का, ते चेक करायचं आहे. कारण माझ्याकडे ही माहिती आज आलेली आहे की बऱ्याच महिलांनी बँकेत गेल्या, गर्दी झाली भरपूर, त्यांनी डॉक्युमेंट देऊन आल्या, सिग्नेचर वगैरे सर्व करून आल्या. मग त्यांना असं वाटलं की आता आमचं आधार सीडिंग झालेलं आहे, आमचा आधार लिंक झालेलं, सर्व काही डीबीटीशी पण लिंक झाले असं त्यांना वाटलं, पण अजूनही त्यांचे आधार सीडिंग झालेले नाहीत. आणि सरकारचं असं म्हणणं आहे की हे तुम्हाला करणं अत्यावश्यक आहे आणि तुमच्याकडे दुसरा ऑप्शन नाही, तुम्हाला करावंच लागणार आहे ते. तर लवकरात लवकर एकदा तुम्ही परत चेक करून घ्या तुमचा आधार सीडिंग आहे का, केवायसी आहे का. जरी तुम्हाला वाटत असेल की आम्ही बँकेत गेलो, फॉर्म देऊन आला, सिग्नेचर केलो, सर्व काही आम्ही करून आलेलो आहोत, त्यामुळे आमचं झालेलं आहे सर्व काही काम बँकेतलं, पण असं असू शकतं, असं सरकारचंच म्हणणं आहे की असं बऱ्याच महिलांचं आहे की फॉर्म अप्रूव्हल आहेत पण आधार सीडिंग झालेलं नाहीये.
तर एकदा चेक करून घ्या तुम्ही तेवढं प्लीज. आणि तसं मग कमेंट करा की कुणाला अजून काही अडथळे तिथं येत आहेत का. मला माहिती आहे बँकेमध्ये खूप गर्दी आहे सध्या, पण आता काही ऑप्शन पण नाही ना आपल्याकडं. काही लोक बोलतात की पैसे काढून पैसे पैसे काय काढून घेतात, काढून कशासाठी मला समजलं नाही ताई, जरा तुम्ही एकदा व्यवस्थित कमेंट कराल का? काही लोक सांगतायत पैसे काढून घेतील, काय मला कळलं नाहीये. अर्धवट कमेंट नका करू, म्हणजे एक्झॅक्ट कमेंट केली तर मला उत्तर देता येईल ना. अर्धवट कमेंटवर कशी उत्तर देऊ मी? माझ्याकडनं काहीतरी उगाच चुकीचं नको ना तुमच्याकडे पास व्हायला. न्यूजवर काही पण दाखवतात, तसं काही नाही. तुम्ही जर योजनेच्या पात्र आहात ना तर पैसे कोणी तुमचे काढून घेणार नाही, काळजी करू नका. ताई तिसरा हप्ता मिळाला नाही, कधी मिळणार? मगाशीच सांगितलंय मी, तिसरा हप्ता काल बऱ्याच महिलांना आलेला आहे. मी सांगितलं ना आत्ताच, बऱ्याच महिलांना काल पैसे आलेले आहेत आणि आज सुद्धा येणार आहेत. जरा अकाउंट एकदा चेक करून घ्या. ज्या महिलांना पहिला आणि दुसरा म्हणजे तीन हजार रुपये आले त्यांना दीड हजार रुपये नक्कीच काल पण आलेत, पंचवीस तारखेला आलेत. त्याच्यानंतर आज बघूयात आज किती महिलांना येत आहेत ते. आज सकाळपासून पण येत आहेत, पण रात्रीपर्यंत वेळ आहे तुमच्याकडं. आणि आज सांगितलेलं आहे आदितीताई तटकरेंनी, आपल्या बालविकास मंत्री आहेत त्यांनी, की सर्वांच्या अकाउंटला आज पैसे येणार आहेत. आता आपण पण वाटच पाहतोय कोणाकोणाच्या अकाउंटला पैसे येत आहेत आणि आपल्याला कुठून कमेंट येत आहेत. तर पैसे आल्यावर पण नक्की कमेंट करा, म्हणजे आपल्याला समजेल की पैसे आले का नाही. ते खूप महत्त्वा महत्वाची बातमी आहे, बरोबर ना? अपडेट आहे. मला अजून पैसे सर्वांनाच पैसे येणार आहेत. आज आपण बघूया. मी बँकेचं मगाशी सांगितलं ना की काय प्रॉब्लेम झालाय. तुम्ही जरी आधार सीडिंग केवायसी केलं ना तरी तुमचं बँकेतनं ते काम झालंय का नाही हे खूप महत्वाचं आहे. किंवा मग तुमच्या आधारचं एकदा ह्याचं फॉर्मचं स्टेटस चेक करून घ्या की काय प्रॉब्लेम आहे. सर्व महिला म्हणतायत की आमचं आधार सीडिंग आहे, सर्व काही आहे, पण तिकडनं जी बातमी आली आहे ना आपल्याकडे आत्ता, ती अपडेट जी आली आहे ना ती अशी आहे की बऱ्याच महिलांचे अजूनही आधार सीडिंग केवायसी बाकी आहेत. त्यांनी जाऊन फॉर्म भरले बँकेत, पण ते झालंच नाही असं माझ्या कानावर माहिती आहे. तर तुम्ही एकदा चेक करून घ्यायचं आहे की ती सर्व ओके आहे का बँकेमध्ये. फॉर्म पैसे येतील सर्वांचे, फॉर्म जर अप्रुव्हल आहेत आणि तुम्ही जर योजनेचे पात्र आहात ना तर नक्की पैसे येतील, काळजी काही करू नका तुम्ही. जर काल महिलांना पैसे आले पंचवीस तारखेपासून, म्हणजे पंचवीस सप्टेंबर पासून महिलांच्या अकाउंटला पैसे येत आहेत, मग तुमच्या अकाउंटला का नाही येणार? तुमच्या सुद्धा येणार. तुम्ही एकदा चेक करून घ्या की तुमचे काय मतलब म्हणजे काय प्रॉब्लेम झालेला आहे, कशामुळे होतंय असं, बँकेचा काही प्रॉब्लेम आहे का?
बघा, आजची तारीख दिलेली आहे त्यांनी आपल्याला. आता कधी येणार हे तर मी तुम्हाला एक्झॅक्ट कसं सांगू शकते ना, पण आजची तारीख आहे आपल्याकडं. काल पण येणार होते, तर काल मी सांगितलं होतं की काल महिलांच्या अकाउंटला पैसे येणार. पाचशे एकवीस कोटी रुपये काल महिलांच्या अकाउंटवरती ट्रान्सफर झाले. त्याच्यामध्ये मग साडेचार हजार असतील किंवा मग दीड हजार असतील, हे दोन्ही अमाऊंट महिलांच्या अकाउंटवरती ट्रान्सफर झालेले आहेत काल. आणि आज सुद्धा रात्रीपर्यंत तुमच्या अकाउंटला पैसे येतील. ज्यांच्या ज्यांच्या अकाउंटला पैसे येतील त्यांनी कमेंट करून सांगायचे आहे पैसे आले म्हणून, कारण खूप महत्त्वाची माहिती आहे. पैसे जसे आले नाहीत म्हणून कमेंट करता, तसंच पैसे आले म्हणून सुद्धा कमेंट करायला पाहिजे. आपल्या चॅनलला लाईक सुद्धा करायला पाहिजे, आपल्या व्हिडिओला लाईक करायला पाहिजे का नाही पाहिजे सांगा बरं. मी एवढी महत्त्वाची माहिती तुमच्यासाठी देतेय, मग लाईक करायला पाहिजे किंवा आपल्या व्हिडिओला शेअर करायला पाहिजे, चॅनलला सबस्क्राईब करायला पाहिजे. का करायला पाहिजे? कारण असेच नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. आणि मी काल पण सांगितलं, मी आजही सांगते की मी योजनांवर फक्त व्हिडिओ बनवत नाही, ऑफिशियली काम आहे माझं या सर्व योजनांवरती. मी काम करते सर्वच योजनांवर, कारण पंचायत राज विभाग जो आहे ज्याच्या अंतर्गत आपले गव्हर्नमेंटचे सर्व कामं चालतात त्या विभागावर मी काम करते. त्याच्यामुळं याची सर्व माहिती मला असते आणि त्याच्यामुळेच आपण हा विषय घेतला आहे योजनांचा. आणि माझं असं वैयक्तिक मत आहे की जर योजना आपल्यासाठी आहेत तर त्याचा फायदा सुद्धा आपल्याला मिळाला पाहिजे. या कारणास्तव मी व्हिडिओ बनवत असते. तसंच आपल्या चॅनलवरती माझ्या पर्सनल आयुष्यावर सुद्धा आपण व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ब्लॉग तयार केलेले आहेत आणि ते अपलोड केलेत, तर नक्कीच ते सुद्धा पाहायचे आहेत. म्हणजे तुम्हाला समजेल की काय प्रॉब्लेम आहे, कशामुळे आपण महिलांसाठी काम करतो. मला बऱ्याच महिलांच्या कमेंट येतात ना की तुम्ही एवढं महिलांसाठी का करता, त्याचे काही कारणं आहेत. ते कारणं नक्कीच तुम्हाला चॅनलवरती बघायला मिळतील आपल्या. पेंडिंग to submit, pending to submit दाखवत आहे, पेंडिंग टू सबमिट. तुमचा फॉर्म हा पेंडिंग आहे ना, तो सबमिट म्हणजे तुम्ही काय करा माहितीये का, ज्यांचा फॉर्म पेंडिंग आहे मगाशी सांगितलंय, परत एकदा लाईव्ह संपल्यानंतर तुम्ही व्हिडिओ पहा, पण थोडक्यात तुम्हाला उत्तर देते कारण खूप कमेंट येतात ना, एक कमेंट घेतले की बाकीच्या कमेंट राहतात. तर मी मगाशी जे सांगितलं ना, तुम्ही पहिल्या अंगणवाडी सेविकांना भेट द्या ज्यांचा फॉर्म पेंडिंग आहे, कुठल्या कारणास्तव तुमचा फॉर्म पेंडिंग आहे ते पाहायचं आहे, तो फॉर्म परत एडिट करायचा आहे आणि पेंडिंग जो फॉर्म आहे त्याला परत सबमिट करायचा आहे. ह्याचा अर्थ तसा होतो पेंडिंग टू सबमिट म्हणजे तुमचा फॉर्म पेंडिंग आहे तो सबमिट करा परत एकदा, तिथं काय चूक झाली ते चेक करा आणि तो फॉर्म परत पेंडिंग आहे तो सबमिट करून घ्या. त्याशिवाय तुमचा फॉर्म अप्रुव्हल होणार नाही. जोपर्यंत तो पेंडिंग दाखवतोय तो तोपर्यंत पुढे जाणारच नाही. कुठल्या कारणास्तव पेंडिंग आहे एकदा चेक करून घ्या, अंगणवाडी सेविकांना भेट द्या. मिस्टरांची मावशी बोलली की योजनेचे पैसे काढून हे बघा, आता ही जी माहिती होती ना मी पण दिली होती तुम्हाला की योजनेचे पैसे घेणार आहेत. आता ते कसे घेणार आहेत थोडक्यात माझ्याकडे जी माहिती आहे ना मी ते सांगते. ती ती माहिती माझ्याकडे काय होती ती, आता त्यांना काय माहिती मला माहित नाही, मी माझी माहिती सांगते. त्याचं असं झालेलं आहे बघा, बऱ्याच महिला या योजनेच्या पात्र नव्हत्या, बरोबर ना, किंवा बऱ्याच महिला आपल्या दुसऱ्या योजनेचा लाभ घेत होत्या. मग त्याच्यामध्ये आपली जी निराधार योजना आहे, बरोबर, संजय गांधी निराधार योजना, तर त्या योजनेचे दीड हजार रुपये आपल्याला मिळतात, बरोबर ना. आणि आपण समजा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा पण लाभ घेतोय म्हणजे किती, दीड हजार रुपये, तर तिचेही दीड हजार आहेत आणि हिचे पण दीड हजार आहेत या योजनेचे पण. तर तुम्ही दोन्ही योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. तुम्ही सरकारच्या कुठल्या तर एकाच योजनेचा लाभ घेऊ शकता. जर तुम्ही निराधार योजनेचा लाभ घेताय तर मग तुम्ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. आणि जर तुम्ही घेतला असेल, समजा असं कुणी असेल की ज्यांनी दोन्ही योजनेचा लाभ घेतलाय तर त्यांच्या खात्यामधून, माझ्याकडे ही माहिती होती म्हणून मी ती माहिती दिलेली आहे, बाकी घेतील न घेतील हा तर सरकारचा मुद्दा आहे, त्याच्यामध्ये आपण हस्तक्षेप करत नाही. पण ही माहिती माझ्याकडे सुद्धा होती की ज्या ज्या महिलांनी दोन योजना योजनांचा लाभ घेतलेला आहे त्यांना फक्त एका योजनेचा लाभ मिळेल आणि त्यांचे दीड हजार रुपये जे तुम्ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेकडनं जर घेतले असतील तर ते तुमच्या अकाउंटमधनं डेबिट होणार आहे डायरेक्ट. ही माहिती आपल्याकडे आहे. बाकी ज्या महिला योजनेच्या अंतर्गत म्हणजे येतच नाहीत किंवा ज्या आप-, पात्रच नाहीत तर त्यांच्याही अकाउंटमधनं ज्यांना तीन हजार मिळाले ना त्यांच्या अकाउंटमधनं सुद्धा डेबिट होणार आहेत, अशी माहिती आहे आपल्याकडं. ते कधी जेव्हा त्यांचे फॉर्म सर्व चेक होतील, जे काही लीगल त्यांची प्रोसेस असेल त्यावेळेस हे होणार आहे, असं आपल्याकडं माहिती होती. पण आता हे होईल न होईल हे माहित नाही, पण योजनेचं मात्र खरं आहे की तुम्ही जर एका योजनेचा लाभ घेत असाल तर दुसऱ्या योजनेचा घेऊ शकत नाही सरकारच्या, हे मात्र नक्की खात्रीशीर मी सांगू शकते. आणि सरकारने पण आपल्याला हे सांगितलं होतं की जर तुम्ही एका योजनेचा लाभ घेताय तर दुसऱ्या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. मग जर असं कोणी घेतला असेल समजा योजने दोन योजनांचा लाभ तर त्यांना एकाच योजनेचा लाभ मिळणार आहे, एकाचे काय असतील त्याचे पैसे डेबिट होतील मग दीड हजार रुपये किंवा तीन हजार तुम्हाला जेवढे काही मिळाले असतील. ताई माझे फोन आला होता, ताई माझे दीड हजार आले नाही, येतील येतील सर्वांचे पैसे येतील. काल पण आलेले आहेत एक एकोणतीस सप्टेंबरला, आज सुद्धा येतील, काही काळजी करू नका. आजचा दिवस आहे आपल्याकडं. मी जसं मागाशी सांगितलेलं आहे की बालविकास मंत्री ज्या आहेत आपल्या, त्यांनी सांगितलेलं आहे की आज संध्याकाळपर्यंत तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. हेल्पलाईन नंबर तर मी अगोदर पण सांगितलेला आहे ना, एकशे एक्क्याऐंशी हेल्पलाईन नंबरवर तुम्हाला कॉल करायचा आहे. एकशे एक्क्याऐंशी हेल्पलाईन नंबर आहे, त्याच्यावर तुम्हाला कॉल करायचा आहे, म्हणजे तुमचा मिस कॉल जातो त्या ठिकाणी. लागत नसेल तर कंटिन्यू चार पाच वेळा करा, ट्राय करा. आणि जसा तुमचा मिस कॉल त्यांच्याकडे जातो ना, मग नंतर त्यांच्याकडनं तुम्हाला बहात्तर तासामध्ये कॉल येतो की तुमचा काय प्रॉब्लेम आहे. तर एकशे एक्क्याऐंशी नंबर आहे तो हेल्पलाईन नंबर.
आणि दुसरा जो हेल्पलाईन नंबर आहे तो आहे नाईन एट म्हणजे अठ्ठ्याण्णव एकसष्ट एकाहत्तर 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 हा तुमचा हेल्पलाईन नंबर आहे दुसरा. याच्यावर तुम्हाला फक्त व्हॉट्सअप करायचा आहे, तुमचा जो काही मेसेज आहे तो फक्त व्हॉट्सअप करायचा आहे. मी दोन नंबर दिले हेल्पलाईन तुम्हाला, एक आहे एकशे एक्क्याऐंशी कॉल करण्यासाठी, दुसरा नंबर आहे हेल्पलाईन नंबर अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकाहत्तर एकाहत्तर एकाहत्तर. या नंबरवर तुम्हाला फक्त व्हॉट्सअप करायचा आहे तुमचा प्रॉब्लेम. मग तो तुमचा फॉर्म पेंडिंग असू द्या, अप्रुव्हल असू द्या, पैसे आले नाहीत असू द्या, किंवा मग तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला असू द्या, किंवा तुमचा फॉर्म जो आहे कायमस्वरूपी रिजेक्ट झाला असू द्या, तुमचे कुठलेही प्रॉब्लेम असतील तर या नंबरवर तुम्हाला व्हॉट्सअप करायचं आहे, बरोबर ना. आणि एक नंबर कॉलिंगसाठी दिलाय. आणि अजून एक तुम्हाला माहिती माझ्याकडनं सांगायची राहिली, ज्या महिलांना पैसे मिळाले नाहीत त्यांना फोन सुद्धा येत आहेत, फक्त सुरक्षितरित्या त्यांना उत्तर द्या. ते तुम्हाला काही प्रश्न विचारत नाही. जेव्हा तुम्हाला कॉल येतो ते तुम्हाला एवढंच सांगतात की तुमचा फॉर्म कशामुळे पेंडिंग आहे किंवा तुम्हाला पैसे कशामुळे आले नाही तेवढं सांगतात आणि त्याचं कारण सांगतात. मग ते जे कारण सांगतील त्याप्रमाणे तुम्ही सर्व प्रोसेस करायची आहे. बाकी तुम्ही काही प्रश्न विचारला तरच ते तुम्हाला उत्तर देतात, किंवा असं ते तुम्हाला काहीच विचारत नाहीत. किंवा असंही होऊ शकतं याच्या अंतर्गत कुणाला जरी फ्रॉड कॉल येईल, काही माहिती विचारतील, बँकेची काही माहिती सांगू नका, कुठलीही काही अजिबात कुठलीही काही माहिती सांगू नका, कारण जे आपले सरकारचे अधिकारी आहेत किंवा कुठल्याही अधिकाऱ्याचा कॉल येतो तेव्हा ते तुम्हाला काहीच विचारत नाहीत. ते फक्त एकच सांगतात, तुमचा प्रॉब्लेम काय आहे, त्याचं सोल्युशन काय आहे तेवढं सांगतात, तेवढंच करून घ्यायचं, बाकी काही माहिती सांगू नका. बाकी सगळं तुम्ही जबाबदार आहातच, म्हणजे व्यक्ती जबाबदार व्यक्ती आहातच तुम्ही, तर तुम्हाला सर्व काही समजतं, मी सांगायची गरज नाही. पण माझ्या माहितीमध्ये काल ही एक अपडेट होती, ती काल सांगायची राहिली, ते आता आठवली म्हणून ते सुद्धा तुम्हाला सांगितलंय. तर नक्कीच कुणाकुणाला कॉल आले आहे संदर्भामध्ये की तुमचा फॉर्मचा काय प्रॉब्लेम आहे किंवा पैसे तुम्हाला काय येत नाहीत, जरा ते मला सांगू शकता कमेंटमध्ये तुम्ही आत्ता. ताई सातारा सतरा अठरा जुलैला मी फॉर्म भरला आहे, फॉर्म भरला आहे, मला ऑगस्टला रो म्हणून आहे मी. तुमचा जर सर्व काही ओके असेल ना ताई तर तुम्हाला नक्की पैसे येतील, काही काळजी करू नका. तुम्ही ऑगस्टमध्ये फॉर्म भरलाय ना, पेंडिंग वगैरे काही नाही, अप्रुव्हल वगैरे आहे तर मग काही प्रॉब्लेम नाही. पण तरी मी सांगते, तुम्ही जरी आधार लिंक वगैरे केलं असेल ना तर एकदा चेक करा. आणि जो मी नंबर आत्ता सांगितलाय ना त्या नंबरवरती व्हॉट्सअप करा तुमचा प्रॉब्लेम काय आहे, किंवा मग कॉल करून सांगा एकशे एक्क्याऐंशी नंबरवरती. कॉल म्हणजे तुमचा मिस कॉल जातो तिथे त्या ठिकाणी, एकदा नाही गेला दोनदा करा, तीनदा करा, दहा वेळा करा, काही प्रॉब्लेम नाही. आपल्यासाठी आपल्याला करावं लागणार आहे हे, बरोबर ना, आपल्यासाठी. तर त्यांच्याकडनं तुम्हाला काहीतरी कॉल येईल. पण आज संध्याकाळ संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत सर्व महिलांच्या अकाउंटवरती खात्यावरती पैसे येणार आहेत. एकदा चेक करून घ्या की तुम्हाला पैसे आले आहेत का, कोणाला पैसे आल्याचा मेसेज आला का किंवा मेसेज नाही आला का, तर ते पण एकदा चेक करून घ्या. आणि पैसे आले असतील तर नक्की कमेंट करून सांगा.
कोणीच पैसे आले नाहीत. सध्या ह्याच कमेंट आहेत आपल्याकडं की पैसे आले नाहीत, पैसे आले नाहीत. मला प्रश्न जो पडलाय ना, काल पाचशे एकवीस कोटी रुपये महिलांच्या अकाउंटमध्ये जमा झालेले आहेत. <laughs> तर मग एकही व्यक्ती इथं कमेंट करत नाहीये पैसे आले म्हणून, असं कसं? मग एवढे पैसे कुठे गेले? खरंच काल पाचशे एकवीस कोटी रुपये महिलांच्या अकाउंटवर वरती ट्रान्सफर झाले. मग त्याच्यामध्ये साडेचार हजार असतील किंवा मग दीड हजार असतील, ते गेलेले आहेत महिलांच्या अकाउंटमध्ये. मला फोन आलेत काही महिलांचे, पण कमेंट येत नाहीत पैसे आले म्हणून. म्हणून मी म्हणलं कमेंट पण करून सांगा, तुमचे पैसे काही घेणार नाहीये कुणी. म्हणजे असं, हा मगाशी एक कमेंट होती की पैसे काढून घेणार आहेत म्हणून महिला घाबरून कमेंट करत नाहीत का? असं काही नाहीये, तुमचे पैसे कोणी घेणार नाहीये, तुम्ही जर योजनेच्या पात्र आहात आणि सरकार पैसे घेण्यासाठी तुम्हाला देतंय का? तुमच्या भावांनी तुम्हाला ती ओवाळणी म्हणून दिलेली आहे. फक्त हा हे असू शकतं की तुम्ही योजनेच्या पात्र नाहीत म्हणून किंवा तुम्ही एका योजनेचा लाभ घेताय म्हणून असं होऊ शकतं, पण विनाकारण तुमच्याकडनं घेतलेले पैसे नाही, तुम्हाला दिलेले पैसे परत कसं घेणार ना सरकार? असं काही नाही. अफवांवर अजिबात विश्वास ठेवू नका. जेव्हा योजना आपली लागू झाली, सुरू झाली, तेव्हा पण अशाच अफवा पसरवल्या होत्या, बरोबर ना? तसंच अजूनही अफवा पसरवतायत. तर ज्यांनाही असं काही कळत असेल, बातमी येत असेल, त्यांनी लक्ष देऊ नका. तुम्ही काही चूक केली नाही ना, मग तुम्हाला घाबरण्याचं कारण नाही असं मला वाटतं, बरोबर ना? असं माझं म्हणणं आहे. आपण काही चूक केली नाही तर कशाला घाबरायचं नाही, आपले पैसे कशाला परत घेतील? मी आत्ता नंबर सांगितला होता, कॉल करायचा नंबर जो आहे ना तो हेल्पलाईन नंबर आहे एकशे एक्क्याऐंशी नंबर. तर त्या एकशे एक्क्याऐंशी नंबरवर तुम्हाला कॉल करायचा आहे. तुमचा मिस कॉल त्या ठिकाणी जातो. तो एकदा नाही लागणार, दोनदा नाही लागणार, तीनदा नाही लागणार, असं होऊ शकतं. दहा वेळा तुम्ही कॉल करा, त्यांना मिस कॉल गेल्यानंतर बहात्तर तासामध्ये तुम्हाला त्यांच्याकडनं काही ना काही रिप्लाय येतो, कॉल येतो. तेव्हा त्यांचं जे काही असेल म्हणणं समोरून, तसं तुम्हाला त्यांना उत्तर द्यायचं आहे. दुसरा जो नंबर आहे आपला व्हॉट्सअप नंबर आहे, तो नंबर असा आहे अठ्ठ्याण्णव एकसष्ट, एक मिनिट हा मी ताई नंबर, मी तुम्हाला नंबरच सांगत आहे आता. एक नंबर सांगितलाय मी मगाशीच, एकशे एक्क्याऐंशी नंबरवर तुम्हाला कॉल करायचा आहे, बरोबर? तिथे तुम्ही कॉल करत राहा, मिस कॉल गेला की तुमच्या त्यांच्याकडनं तुम्हाला रिप्लाय येईल, तेव्हा तुमची तक्रार जी काही असेल ते सांगायची. दुसरा जो नंबर आहे आपला तो असा आहे, व्हॉट्सअप नंबर आहे हा. या नंबरवर फक्त तुम्हाला व्हॉट्सअप करायचा आहे, कॉल करायचा नाही, फक्त व्हॉट्सअप करा. अठ्ठ्याण्णव एकसष्ट एकाहत्तर एकाहत्तर एकाहत्तर, नाईन एट, बरोबर, nine eight six one seven one seven one seven one असा नंबर आहे तो. तर या नंबरवर तुम्हाला कॉल करायचा आहे. मी डिस्क्रिप्शनमध्ये लाईव्ह संपल्यानंतर हा नंबर देते तुम्हाला, मग तुम्ही डिस्क्रिप्शनमधून तो नंबर घ्या. मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलंय आपल्याला.
सर्वांनाच पैसे नाही आले. आपण आता सध्या तेच त्याच प्रश्नांची सर्व उत्तरं दिलेली आहेत तुमच्या. तर लाईव्ह संपल्यानंतर तुम्ही एकदा व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे आणि लाईव्ह संपल्यानंतर पण कमेंट करू शकता, कारण काय झालं, लाईव्ह जेव्हा लाईव्ह संपेल तेव्हा तुमच्या कमेंट सुद्धा तिथून रिमूव्ह होतात. तर तुम्ही लाईव्ह संपल्यावर सुद्धा कमेंट करा. मी एडिटवरती पण सर्व उत्तर दिलेलं आहे. तुम्हाला काय करायचं आहे, अंगणवाडी सेविकांना भेट द्या आणि तुमचा प्रॉब्लेम जो आहे तो सॉल्व्ह करून घ्या. आता सध्या आपल्याकडं एवढी जेवढे अपडेट होते आपल्याकडं महत्त्वाच्या त्या सर्व अपडेट तुम्हाला मी आता दिलेल्या आहेत. तर नक्कीच तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण दिलेली आहेत. परत भेटूया तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. आपल्या चॅनलला जास्तीत जास्त, आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, जेणेकरून ही माहिती सर्व महिलांपर्यंत पोहोचेल. आणि लाईक अजिबात कोणी सुद्धा करत नाही, लाईक सुद्धा केलं पाहिजे. ते ताई कमेंट करतायत, एक कमेंट घेऊया आणि मग थांबूया आपण लाईव्ह. कारण मग अशी पण मी एक लाईव्ह घेतली ना तेव्हा बऱ्याच महिलांच्या कमेंट मला येत नव्हत्या, त्यामुळे मग मी परत त्यांनी मला फोन केले की ताई लाईव्ह घ्या, कमेंट येत नाहीयेत, म्हणून मी परत लाईव्ह घेतली आत्ता. तर ठीक आहे, तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळाले असतील. लाईव्ह संपल्यानंतर परत एकदा तुम्ही व्हिडिओ पहा, तुमचे अजून काही प्रश्न असतील तर उत्तरं तुम्हाला तिथं मिळतील. परत भेटूया तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.